नमस्कार, जगणे खाण्यासाठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पालक बटाटा भाजी करणार आहोत. आपली पालक बटाटा भाजी करण्यासाठी काय साहित्य घेतले ते बघूया. 7-8 लसणाच्या पाकळ्या, 3 बटाटे आणि छोटे छोटे 4 कांदे आणि कोथिंबीर. हा पालक स्वच्छ धुवून चिरून घेऊया. ही बटाटे आपण स्वच्छ धुवून घेऊ. हे 3 बटाटे कुकरला लावून घेऊ. ह्यात थोडं मीठ टाकू म्हणजे लवकर उकडतात. पालक असा स्वच्छ निवडून घेऊ. छान बारीक चिरून घेऊ. अशा प्रकारे पालक चिरून घेतला. आता कांदे चिरू. छान असा बारीक कांदा चिरून घ्यायचा. लसण असा बारीक चिरून घेतलेला आहे. पुढची कृती बघूया. बटाटे पण छान उकडलेले आहेत. आता आपण बटाट्याचे साल काढून घेऊ. उकडलेले बटाटे असे मोठ्या आकारात चिरून घेऊ. फोडणीसाठी घेतलेलं साहित्य: तिखट, मीठ, हळद, जिरे, मोहरी, हिंग आणि फोडणीसाठी तेल. आता आपण गॅसवर कढई ठेवली. आपण फोडणीसाठी तेल टाकू 2 चमचे. आता मोहरी टाकू. तेल तापलेलं आहे. जिरे, लसण टाकून याला छान परतून घेऊ. आता आपण कांदा टाकू. छान परतून घेऊ. कांदा असं लालसर परतून घेऊ. छोटे 2 चमचे तिखट, चवीनुसार मीठ, छोटा 1 चमचा हळद. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. उकडलेले बटाटे टाकू. छान परतून घेऊ. छान परतून झालेला आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवू. बटाटे चेक करूया. छान प्रकारे तेल सुटलेलं आहे.
मिक्स करून घेऊ. तो वरून असा त्यात पालक टाकून घेऊ. आता ह्याला मिक्स न करता झाकून ठेवू. आपण चेक करूया. बघा, असा पालक कमी झालेला आहे, त्यासाठी अजून झाकून ठेवू. ह्या भाजीमध्ये आपण टमाटे टाकू शकतो. पालक आणि टमाटे विरुद्ध असतात म्हणून टाकलेले नाही. आता आपली भाजी शिजली का ते चेक करू. आता ह्याला मिक्स करून घेऊ. वाव, आ हा हा, सुंदर झाली भाजी. आता यावर कोथिंबीर टाकून झाकून ठेवूया आणि गॅस बंद करू. त्याच्यावरचं झाकण काढून भाजी याच्यातली काढून घेऊ. हो हो, सुंदर सुंदर खमंग वास येतोय. अशा प्रकारे पालक बटाटा भाजी झालेली आहे. तुम्ही पण एकदा करून पहा. मी तुम्हाला ह्याची टेस्ट घेऊन दाखवते. खूप खूप सुंदर सुंदर. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि खाऊन कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.